नोकरीधंद्याच्या निमित्तानं नाशिकमध्ये स्थायी झालेले खानदेशवासियांची कुलस्वामिनी कानबाई मातेचा उत्सव सातपूरला पहिल्यांदाच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. खानदेशातील सण उत्सव परंपरा, खानदेशची संस्कृती पुढील पिढीला समजावी या उद्देशानं कानबाई मातेचा उत्सव साजरा करण्यात येणार असून खानदेश ही आमची आई असली तरी Nashik ही आमची मावशी आहे आणि नाशिकला खानदेशी संस्कृती समजावी या उद्देशानेच या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्तानं रविवारी श्री कानबाई मातेचं आगमन होणार असून कानबाई मातेच्या आगमनाची परिसरात जोरदार तयारी सुरू आहे. तीन दिवस हा उत्सव साजरा होणार असून भाविकांनी उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन सार्वजनिक कानबाई माता उत्सव समितीचे अध्यक्ष राजू पाटील आणि कार्याध्यक्ष गीता जाधव यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.
सर्व सातपूर परिसरातील सर्व खानदेश बांधव भगिनी व सर्व सातपूर भागातील सर्व रहिवासी यांना सर्वांना कळण्यात अत्यंत आनंद होत आहे की ह्या वर्षापासून नवीनच आपल्या सातपूर भागामध्ये खानदेशची कुलस्वामिनी आई कानबाई माता यांचा उत्सव हा ह्या वर्षापासून नवीनच आपण सातपूर भागामध्ये साजरा करीत आहोत. हा उत्सव साजरा करण्यामागे उद्देश एकच आहे की चाळीस पन्नास वर्षापूर्वी आमच्या वडिलांची पिढी ज्या टायमाला सत्तर पंच्याहत्तरच्या काळामध्ये सातपूरला आले ते इथं स्थायिक झाले. आम्ही पण इथं स्थायिक झालो. आता आमची तिसरी पिढी इथं आहे. परंतु खानदेश भागामध्ये जे मूळ आहे, जो सण आहे, उत्सव आहे, जे पारंपरिक आहे, त्याचं पुढच्या पिढीला, आमच्या मुलांना, त्यांना सर्वांना त्याचा अनुभव राहावा, त्याचं जाण राहावी की आपले संस्कृती काय, आपले कार्यक्रम काय आहे. तर ते इथून पुढे आता जरी खानदेश आमची आई आहे तर Nashik आमची मावशी, म्हणजे त्या पद्धतीने आमची रोजीरोटी नाशिकमध्येच राहते. आम्ही इथं स्थायिक झालो आहे, आता नाशिककरच झालो आहे आम्ही. पण जरी नाशिककर आहे तरी खानदेशातली जी संस्कृती आहे, जी परंपरा, ती पुढच्या पिढीला माहीत पडायला पाहिजे. हा यामागचा सण साजरा करण्याचा मागचा उद्देश आहे आमचा. तर आम्ही त्या पद्धतीने सर्व खानदेश भागातील सर्व आमचे सर्व समाज, पंचवीस ते तीस समाज सर्व एकत्र करून सर्वांना बोलून आम्ही प-, मसाला झोनला मिटिंग घेतली. त्या माध्यमातून सर्वांनी तयारी दर्शवली की हो, आपला उत्सव हा साजरा झाला पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही सर्वजणांना एकत्र घेऊन सर्वांनी माझ्यावरती जबाबदारी टाकली, मला अध्यक्षपदी बसवलं. मी सर्वांच्या मनापासून आभारी मानतो. माझ्याबरोबर माझी बहीण आहे गीताताई जाधव, त्यांना कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. माझे बंधू गुलाब माळी आहेत, त्यांना उपाध्यक्ष म्हणून निवड करा आणि त्याबरोबर माझ्याबरोबर सर्व संपूर्ण ज्येष्ठ नागरिकांची सर्व कोर कमिटी आहे, त्याच्याबरोबर सन्माननीय माझ्याबरोबर उत्सव समिती सदस्य आहेत आणि सर्व नागरिक आहे, सर्व माझा मित्रपरिवार आहे. या सर्वांचं मला याच्यामध्ये योगदान लाभलं आहे. त्या पद्धतीने आपण कानबाई मातेचा उत्सव तीन दिवसाचा असतो. तो आता आजपासून तो प्रत्येक घराघरामध्ये जसा दिवाळीचा सण आपण साजरा करतो त्या पद्धतीचं तितकंच महत्त्व ह्या कानबाई मातेच्या उत्सवाला आहे. आजपासून सर्वांच्या घरामध्ये साफसफाई हे ते सर्व तयारीला लागलेले आहेत. मग मातेचं उद्या हे होईल, पूजा विधीपूर्वक उद्या म्हणजे उद्या बसवण्यात येईल माता आणि परवाच्या दिवशी उद्या आपलं याचं भाजी भाकरचं ते आज भाजी भाकरचं
आजपासून करून उद्या पुरणपोळी आणि
आज भाजी भाकरचं नैवेद्य दाखवण्यात येईल आणि उद्या पुरणपोळीचं नैवेद्य दाखवण्यात येईल आणि परवा मातेला सन्मानपूर्वक विसर्जन करण्यात येईल.
आज भाजी भाकरचा नैवेद्य.
त्या पद्धतीने आम्ही एका दिवसाचं विसर्जनाची सर्व सर्वांचं कानबाई माता घेऊन एकत्र विसर्जनाची मिरवणूक आयोजित केलेली आहे. सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी माता जे आपल्या कॉलनीचं आराध्य दैवत आहे त्या मंदिरापासून आपण मिरवणुकीची सुरुवात करणार आहोत आणि तशी येऊन जिजामाता शाळा, सातपूर भाजी मार्केट, आनंद छाया, बागुल ड्रायव्हिंग स्कूल, जाणता राजा मैदान आणि आंबेगाववरती आपण महाप्रसादाचं वाटप ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी स्टेज वगैरे करून सर्व प्रमुख पाहुण्याचा आपण त्यांचे आभार मानणारे, सत्कार करणारे, ज्यांनी ज्यांनी आम्हाला अनमोल सहकार्य केलेलं आहे त्यांचे पण आम्ही आभार मानणार आहे. सर्व मी जनतेला, सर्व माझे मित्रपरिवार, सर्व खानदेशवासी यांना सर्वांना मनापासून मी विनंती करतो अध्यक्ष या नात्याने की सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे आणि आपला उत्सव हा मनाप्रमाणे सर्व जोरात आपण साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो.
नमस्कार, मी गीता संजय जाधव. खरं तर मी पण एक खानदेशीच आहे आणि मला अभिमान आहे खानदेशी असल्याचा. आणि दोन हजार चोवीस ह्या वर्षापासून खरं तर कानबाई मातेचा उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. आणि जसं आपण शिवजयंती करतो, नवरात्र करतो, गणपती उत्सव करतो, त्याचप्रमाणे देखील भरपूर जयंत्या करतो, तसंच हा एक महोत्सव असतो. हा खरं तर खानदेशी भागामध्ये जास्त प्रमाणात होत असतो. तर नाशिकमध्ये आहे, पण मी सर्व जेवढे पण माझे बंधू भगिनी मायबाप प्रेक्षक जेवढे आहेत तेवढ्यांना मी माझ्या विनंतीने सांगू इच्छिते की बठ्ठासनी आपल्या कानबाई मातेसना महोत्सवले आवर्जून हजेरी द्यावी व कार्यक्रमाची शोभा वाढवावी, हीच माझी सदिच्छा.
मी गुलाब माळी, मला उपाध्यक्ष बनवलं त्याबद्दल धन्यवाद मानतो. आपला सातपूर परिसरातील सर्व खानदेश कानबाई माता भक्त यसले मनापासून शुभेच्छा. सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती. सप्तशृंगीपासून तर कॉलनी, अशोकनगर, श्रमिकनगर, धबधबापर्यंत कानबाई मातानं सोमेश्वरपर्यंत विसर्जन होणार आहे.
सोमेश्वर विसर्जन तरी सर्वांनी.
तरी सर्वांनी उपस्थित राहावं. जय खानदेश.
सातपूर परिसरातील मना सर्व खानदेश भागना बंधू आणि भगिनी असले आज कानबाई मात्याना निमित्तातून शुभेच्छा. आज आपला उत्सवनी तयारी आपण करी राहिलो. आज आपली स्थापना व्हायले, मात्र परंदिन आपण विसर्जन मिरवणूकनं आयोजन करेल आहे. तरी मी आपला सर्व खानदेश भागना, आपला भक्त परिवार आणि आपला जेवढा लोक होतील, ज्यासना ज्यासना घर कानबाई बठेल होईल त्यासले बटासले मी विनंती करायलो की आपण या मिरवणूकमा बटासी समावेश कराना आणि आपला कानबाई मायाना मिरवणूक जी आहे ती ती मग आपण सामील व्हायचं ना, आपला मायना जल्लोष जोरमा कराना. एवढं बोलीस मी थांबस. परत मी एकवा आपला बटाशी शुभेच्छा देस. धन्यवाद.
या नात्याने सगळ्यांना विनंती करतो की आपला तीस वर्षापासून जो उत्सव साजरी करायचा होता, शंकरनारायणची संकल्पना होती, ती संकल्पना आपले राजू आपले अध्यक्ष राजू पटेल यांनी संकल्पना पूर्ण करण्याचा प्रयत्न पूर्वतोपरी केलेला आहे. तरी ह्या या आपले मा जे अध्यक्ष आहेत त्यांना सगळ्यांनी सहकार्य करून आपले जे कुलदैवत आहे, खानदेशाचे कुलदैवत, त्या कुलदेवतेचा जो कार्यक्रम आहे तो सर्वतोपरीने सर्वांनी पार पाडावं व सर्वांनी सहभाग व्हावं हे मी सर्व खानदेशवासीय व कानबाई भक्तांना विनंती करतो. तसेच Nashik जे आपले खानदेश जे आपली मायदेवत आहे व Nashik जे आपले मावशी, या हिशोबानं आपण खा इथली जी परंपरा हे करून खानदेशाची परंपरा करून आपण हा महोत्सव साजरी करून सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित द्यावी हे सर्वांना विनंती.
आज सांगताना अतिशय आनंद होत आहे की बारा तारखेला आपली आई कानबाई माता हिचा उत्सव सातपूरमध्ये पहिल्यांदाच अतिशय उत्साहात साजरा करण्याचं संकल्पना जी शंकर नानांनी केली आणि त्याला प्रतिसाद देऊन आपले राजू दादा पाटील यांनी त्याला पुढे नेण्याची संकल्पना आणली आणि त्यातल्या त्यात आई कानबाई माता असल्याकारणाने एक महिलेला मान दिला कार्याध्यक्ष पदाचा, त्याच्याबद्दल मी सर्व मंडळाचा आभारी आहे. प्रथमतः कानबाई माता उत्सव हा दरवर्षीप्रमाणे आमच्या गावाकडे होतो खानदेशात, परंतु सातपूरमध्ये हा पहिल्यांदाच होत आहे. माझी नम्र विनंती आहे सर्व खानदेशी परिवारांना, आणि खरं तर म्हणायचं का कानबाई माता म्हणजे सर्वांचीच आहे, याच्यात सर्व जाती धर्म पक्ष एकत्र करून हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात करण्याचं जे ठरवलेलं आहे त्यांनाकरता मी सांगी राहिनो, बठ्ठा आपले जे लोकेश येतस त्यासनी मोठा यानामा या कार्यक्रमाले उपस्थिती द्यावानी आणि हा कार्यक्रम जसा आपला शिवजयंती वस, आंबेडकर जयंती वस बठ्ठा कार्यक्रम होतस तसा हा कार्यक्रम मोठा करा ना असं मी जाधव परिवारातर्फे विनंती करस. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.